नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अबू आझमीच्या त्या वक्तव्यानंतर शिवसेना शिंदे गट आक्रमक. डोंबिवलीतील अबू आझमी विरोधात जोरदार घोषणाबाजी करत त्यांची प्रतिमा बुलडोझर खाली चिरडून अबू आझमी यांना विधानसभेत उठाबशा काढायला लावा, शिवसेना शिंदे गटाची मागणी. अलीकडच छावा चित्रपट संपूर्ण देशभरात प्रदर्शित झाला. या चित्रपटाला मोठ्या प्रमाणात देशभरातून प्रतिसाद मिळत कौतुकाची थाप मिळाली.
या चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्यगाथेचा प्रत्यय आला, तर औरंगजेब याचा क्रूरकर्मी चेहरा उघड झाला. अत्यंत क्रूर पद्धतीने वागणारा आणि त्याच पद्धतीने राजवट चालवणारा औरंगजेब याचाही प्रत्यय आला. अशातच समाजवादी पक्षाचे आमदार व प्रदेशाध्यक्ष अबू आझमी यांनी एक वक्तव्य केल्यामुळे मोठा वाद निर्माण झाला. अबू आझमी यांनी औरंगजेब हा चांगला प्रशिक्षक होता अशी स्तुती सुमने उधळले. याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटले. त्यामुळे कोणी कठोर कारवाईची मागणी केली तर कोणी देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. तसेच ठिकठिकाणी आंदोलने, निषेध होत असून हे वक्तव्य अबू आझमी यांना चांगलेच भोवले आहे. त्यामुळे विधानसभेत एकमताने अबू आझमी यांच्या निलंबनाचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर डोंबिवलीमध्ये शिवसेना शिंदे गट प्रचंड आक्रमक होत रस्त्यावर उतरला. यावेळी अबू आझमी यांची प्रतिमा बुलडोझर खाली चिरडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या दरम्यान शिवसेना उपजिल्हा प्रमुख रमेश कदम यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देत आपला संताप व्यक्त केला आहे. ते म्हणाले, अबू आझमी हा दरवेळेला देशाविरुद्ध, हिंदुस्थानाविरुद्ध नेहमी हिरवा फुतकार सोडत असतो. या हिरव्याला ठेचून काढायला पाहिजे. काल सुद्धा त्याने असेच वाक्य बोलले की हा हिंदुस्थानचा वैरी जो आहे औरंगजेब हा चांगला प्रशासक होता. हा कसा काय चांगला प्रशिक्षक होता, ज्या औरंग्याने या हिंदुस्थानातील असंख्य मंदिर असो, आयाबायांची अब्रू असो लुटलेली आहे, अशा औरंग्याला हा चांगला प्रशासक म्हणतो. त्यामुळे विधानसभेत अबू आझमीला उठाबशा काढायला लावल्या, अशी संतप्त प्रतिक्रिया रमेश कदम यांनी दिली. यावेळी महिला पदाधिकारी, युवा सेना मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले होते. या प्रकरणी आता सरकारने अबू आझमी यांना मोठा झटका देत थेट त्यांच्या निलंबनाचा प्रस्ताव आणत तो एकमताने मंजूर करून त्यांचे निलंबन केले आहे.
अबू आझमी हा दरवेळेला भडवेगिरी करत असतो, या देशाविरुद्ध, हिंदुस्थान विरुद्ध नेहमी हिरवा फुतकार सोडत असतो. या हिरव्याला ठेचून काढायला पाहिजे. काल सुद्धा त्यांनी असंच एक वाक्य बोललं की या हिंदुस्थानचा जो वैरी आहे औरंगजेब हा चांगला प्रशासक होता. हा कसा काय चांगला प्रशासक होता, ज्या औरंग्याने या हिंदुस्थानची असंख्य हिंदू मंदिरे असो, आया बहिणींची अब्रू असो, ही लुटलेली आहे, ही तोडलेली आहे, अशा औरंग्याला हा चांगला प्रशासक बोलतो. आणि तो बोलतो त्याच्या काळी GDP 24% होता, 24 होता.
अरे भडव्या, तुला जर औरंगजेब चांगला असेल वाटत असेल तर त्या पाकिस्तान आणि अफगाणिस्तानच्या याला बाउंड्रीवर सोडलं पाहिजे. माझी विनंती आहे माननीय मोदी साहेबांना की याला उचला आणि याला त्या सीमेवर पाठवा अफगाणिस्तान पाकिस्तानचा, जिथे GDP सगळ्यात कमी घसरलेला आहे पाकिस्तानचा आणि पाकिस्तानची म्हणजे भीक मागायची परिस्थिती आली, अशा देशात या भडव्यांना पाठवायला पाहिजे. असा हा अबू आझमी हा नको आहे. विधानसभेत सुद्धा याला उठाबशा काढायला लावा. हा जेव्हा आमदार म्हणून तिकडे विधानसभेत येईल तेव्हा याला उठाबशा काढून माफी मागायला आणि याच्यावर बुलडोजर चालवा. याची जेवढी संपत्ती आहे या देशात राहून, या देशाचं खाऊन, या देशाविरुद्ध जर बोलत असेल, या हिंदूंविरुद्ध बोलत असेल तर या हिंदू राष्ट्रामध्ये राहणाऱ्याला त्यालाच अधिकार आहे. जो वंदे मातरम बोलेल, या हिंदू सनातन धर्माचा जय बोलेल, अशा हिंदू प्रेमी नागरिकांनाच या देशात राहायचा अधिकार ठेवला पाहिजे, ना की हिंदुस्थान विरुद्ध बरळ ओकणारा या हिरव्या फुटकाराला हे ठेचलं गेलंच पाहिजे. आज आम्ही आंदोलन केलं, आमचे सर्व महिला जिल्हा प्रमुख होते, आमच्या सर्व महिला भगिनी होत्या, सर्व आमचे बंडू पाटील ग्रामीणचे प्रमुख होते, तात्या गंभीरा होते, युवा सेना मोठ्या प्रमाणात होती, जितेंद्र पाटील शहर प्रमुख आहेत, सर्व जण इथे उपस्थित होते.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.